आपल्या प्रत्येक वाक्यात डंके के चोटपर म्हणत ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी आजपर्यंत सरकार विरोधात जाणाऱ्यांना अंगावर घेतलं. आता मात्र गुणरत्न सदावर्ते यांच्यावरच गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले. त्यामुळे सदावर्ते यांचे धाबे दणाणलेत. आता तुम्ही म्हणाल ते कसं, तर सांगते. एसटी बँकेत 150 कोटींचा मोठा घोटाळा झाल्याची माहिती समोर आली. संचालकांनीच हा घोटाळा केल्याचा आरोप एसटी कामगार संघटनेने पुण्यात पत्रकार परिषद घेऊन केला. हा घोटाळा झाल्याचा आणि यात सदावर्तेंवर आरोप हे एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी केले. शिवराज डोंगरे यांनी मला धमकवण्यात आल्याचं सांगत या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, यात वकील गुणरत्न सदावर्ते यांचा संबंध कसा आला आणि बायकोच्या खात्यात रक्कम कशी गेली, तर पाहूया नेमकं प्रकरण काय आहे. तर गुणरत्न सदावर्ते आणि एसटी कामगारांच्या सहकारी बँकांमधील प्रकरणाचा बऱ्याच दिवसांपासून वाद सुरू आहे. याआधीही संदीप शिंदे यांनी सदावर्ते यांच्यावर गंभीर आरोप केले होते. मागील वर्षी मार्च 2024 मध्ये सदावर्ते पॅनलच्या संचालकांनी यवतमाळमध्ये एसटी कोऑपरेटिव्ह बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेपूर्वी सर्व सभासदांना अहवालाचं वाटप करण्यात आलं नव्हतं. अहवालमध्ये नथुराम गोडसेंच्या फोटोचाही प्रिंट करण्यात आला होता, असा आरोप संदीप शिंदे यांनी केला होता. वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यापूर्वी सर्व सभासदांना 14 दिवस आधी वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना देणं आवश्यक होतं, पण अशी कोणतीही सूचना संचालक मंडळाकडून मिळाली नाही. तसंच आपल्या मर्जीतील सभासद बोलून हवं त्या विषयांना मंजुरी दिल्याची तक्रारही संदीप शिंदे यांनी सहकार आयुक्तांकडे केली होती. या तक्रारीनंतर सदावर्ते दाम्पत्यांचे संचालक पद रद्द करण्याचा निर्णयही सहकार खात्याने घेतला होता. याबद्दलही संदीप शिंदे यांनी या प्रकरणी सहकार आयुक्तांकडे तक्रार दाखल केली होती. आता पाहूयात 43 लाखांची रोख रक्कम जयश्री सदावर्तेंच्या बँक खात्यावर कशी जमा झाली. आता माहिती अशी समोर येत आहे की एसटी बँकेचे संचालक सुरेंद्र उके यांनी त्यांच्या पत्नी सुप्रिया उके यांच्या नावावर हे पैसे घेतल्याचा आरोप करण्यात आलाय. नोकर भरती आणि बोनस घोटाळ्यातील 43 लाखांची रोख रक्कम संचालकांनी सदावर्ते यांची पत्नी जयश्री यांच्या बँक खात्यावर पाठवले. संचालक मगरे, सीतापराव उके आणि घकाते यांनी जयश्री सदावर्तेंच्या खात्यावर 43 लाख रुपये जमा केल्याचा आरोप करण्यात आला आहे आणि हे पैसे RTGS करत पत्नीच्या बँक खात्यावर पाठवण्यात आले. याबद्दल संदीप शिंदे यांनी पत्रकार परिषदेत RTGS केल्याचा पुरावाही सादर केला. आता या प्रकरणात सदावर्ते अडकणार का? तर स्टेट ट्रान्सपोर्ट कोऑपरेटिव्ह बँक अर्थात एसटी बँकेत 150 कोटींचा घोटाळा झाल्याचा संचालकांवर आरोप आहे. त्यामुळे एसटी बँकेच्या 19 पैकी 12 संचालकांनी थेट गुणरत्न सदावर्तेंविरोधात बंड पुकारलाय, तर काही संचालक not reachable झाले होते. त्यानंतर या संचालकांनी थेट बंडाचं अस्त्र उगारल्याची माहिती समोर आली.
सदावर्ते यांच्यासाठी हा मोठा धक्का असल्याचं मानलं जातं. आता पुढे नेमकं काय होणार, सदावर्ते या प्रकरणात अडकणार का, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.